नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. currentaffairs च्या आपल्या सिरीजमध्ये आपण आज पुढचा टॉपिक बघणार आहोत, ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र, ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेट. ठीक आहे, तर नेमकं ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेट नेमकं काय असतं, त्याचे फायदे काय काय असतात, नेमकं हे देणारी संस्था कोणती आहे, त्याचे क्रायटेरिया काय आहेत, ठीक आहे, किंवा आत्तापर्यंत आपल्या देशात किती बीचेसला ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेट मिळालं आहे, या सगळ्या गोष्टी आपण आज बघणार आहोत. ठीक आहे, सोर्स म्हणून आपण काय वापरत आहोत, तर आदरणीय देवा जाधवर सरांचं हे सहामाईची सहामाई जी चालू घडामोडीची आवृत्ती आहे, कितवी, तर बहात्तरावी, ते आपण सोर्स म्हणून वापरत आहोत. तर बघा, हे बघणार आहोत, पुस्तकात जेवढं दिलं आहे तेवढं तर बघणार आहोत, बाकी मग ते बाकीचे बीचेस की नेमकं आत्ता न्यूजमध्ये का आहे, कारण आत्ता केरळच्या दोन जे समुद्रकिनारे आहेत त्यांना जानेवारीमध्ये ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेट मिळालं आहे आणि मग यापूर्वी किती बीचेसला मिळालं आहे, मग त्याच्यात आपल्या महाराष्ट्राचा समावेश होतो का एखाद्या बीचेसचा, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. नाहीतर काय होतं, आपण एवढा स्टडी करणार आणि एवढा स्टडी केल्यानंतर ते विचारतील महाराष्ट्रातल्या अशा अशा बीचला ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र आहे आणि नेमकं आपल्याला हेच माहिती नसतं आहे का नाही आहे. तर बघा, ह्याच गोष्टी आपण बघणार आहोत. काही गोष्टी मी गुगलवरून दाखवणार आहेत. बघा, ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये केरळमधील दोन ठिकाणांना ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र देण्यात आले. ते दोन कोणते आहेत बघा, केरळमधले कप्पड बीच आणि चाल बीच, कप्पड बीच आणि चाल बीच. ठीक आहे, आतापर्यंत भारतातील तेरा समुद्र किनाऱ्यांना ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र प्राप्त झाले आहे. डेन्मार्कमधील एफ ई ई या संस्थेमार्फत हे प्रमाणपत्र देण्यात येते. एफ ई ई ही संस्था नीट लक्षात ठेवा, the foundation for environmental education ही ती संस्था आहे. त्या संस्थेची स्थापना झालेली आहे एकोणावीसशे एक्क्याऐंशीला. त्याचं हेडक्वार्टर आहे कोपनहेगन येथे. कोपनहेगन काय आहे तर डेन्मार्कची राजधानी आहे. डेन्मार्क ही कोणती कंट्री आहे तर एक युरोपियन कंट्री आहे. विषय निघालाच आहे तर आपण डेन्मार्क ही कंट्री लगेच बघून घेऊ, म्हणजे मग आपल्या बऱ्याच गोष्टी क्लिअर होत जातील. बघा, हे बघा दिसते ही डेन्मार्क कंट्री आणि त्याची ही कॅपिटल कोपनहेगन. तिथे ही संस्था कार्यरत आहे. काय तर फाउंडेशन फॉर एन्व्हायरमेंटल एज्युकेशन. ठीक आहे, पुढे बघा, ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र मिळणारे तेरा ठिकाणे पुढील प्रमाणे. आता हे जस्ट आपण वाचून घेऊ, त्याच्यानंतर काहींसाठी ट्रिक सांगते आणि मॅपमध्ये दाखवते, जेणेकरून तुम्हाला ते अवघड नाही वाटणार. ठीक आहे, बघा, गुजरातमध्ये आहे शिवराजपूर बीच, दीवमध्ये घोघला, कर्नाटकमधले दोन आहेत कासारगोड आणि पादुबिद्री, आंध्र प्रदेशमधला एक ऋषिकोंडा, ओडिशामधला गोल्डन बीच, अंदमान अँड निकोबारमधलं राधानगर, तमिळनाडूमध्ये आहे कोवलम, इडन पुद्दुचेरीमध्ये आहे, मिनिकॉय थंडी लक्षद्वीप आणि कदमत पण लक्षद्वीपमध्ये. नंतर केरळमधले दोन आहेत, कप्पड आणि चाल. ठीक आहे, असे हे ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र मिळालेले आपले देशातील बीचेस आहेत. जस्ट थोडीशी माहिती बघून घेऊ. आणि तेहतीस क्रायटेरिया किंवा तेहतीस I think माझ्या एकदा फक्त बघण्यात आलेलं, मा माझ्याकडे आता प्रूफ नाही आहे दाखवण्यासाठी. ठीक आहे, तर अशी मानकं आहेत की ज्याच्यावर हे सगळं बीचेस ते बघतात. ठीक आहे, तर बघा हे जस्ट ह्या तेहतीसवर तुम्ही लगेच जाऊ नका. जेव्हा मी तुम्हाला दाखवेल, मी जिथे वाचलं आहे तेव्हा मग तुम्ही ट्रस्ट करा. ठीक आहे, हे जस्ट बोलण्याच्या ओघातून आलेलं आहे की माझ्या अभ्यास करताना काही गोष्टी निदर्शनास येतात ना, त्या अनुषंगाने फ्लोमध्ये मी बोललेली आहे. आपण आता बघून घेऊ. F E E, the Foundation for Environmental Education, a non profit or a non profit organization, awards the Blue Flag certificate to beaches, marine marinas and sustainable boating tourism operator. F E E is based in Denmark and has a global presence, with Blue Flag being an intern, uh, international eco label. ठीक आहे. The Blue Flag program is prestigious, globally recognized eco label that signifies excellence in environmental management, safety and sustainability standard for beaches and marinas. To achieve this certification, beaches must meet stringent criteria in four key areas. मग ते फोर की एरियाज कोणते आहेत ते जस्ट आपण एकदा बघून घेऊ. तर तर बघा, जे पहिले चार फोर क्री की क्रायटेरिया जे आहे ते कोणते कोणते आहेत बघा. पहिलं आहे एन्व्हायरमेंटल एज्युकेशन अँड इन्फॉर्मेशन, दुसरं आहे बादिंग वॉटर क्वालिटी, नंतर एन्व्हायरमेंटल मॅनेजमेंट आणि सेफ्टी अँड सर्व्हिसेस. ठीक आहे, इन डेप्थ पण आपण बघून घेऊ. पहिलं जे आहे एन्व्हायरमेंटल एज्युकेशन अँड इन्फॉर्मेशन, त्याच्यात त्यांनी काय दिलेलं आहे? Raising awareness about the importance of environmental conservation. दुसरं बादिंग वॉटर क्वालिटी, त्याच्यात आहे maintaining excellent water quality standard for safe swimming. तिसरं बघा, एन्व्हायरमेंटल मॅनेजमेंटमध्ये implementing effective and sustainable environmental management practices. आणि चौथ्या ह्याच्यात आहे सेफ्टी अँड सर्व्हिसेस, त्याच्यात ensuring adequate safety measures and providing necessary services for visitors. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र काय असतं हे बघितलं आहे. त्याच्यात आपण आता हे जे मी मॅपवर तुम्हाला समजण्यासाठी दाखवलेलं आहे, तर बघा, मी झूम आउट केलेलं आहे जेणेकरून तुम्हाला दिसतील. तर पूर्ण तेरा जे आहे ते आपल्याला बघायचे आहेत. तर बघा, जो समुद्रकिनारा लागलेला आहे, अर्थात काय असणार आहे, जिथे समुद्रकिनारा लागलेला आहे तिथेच हे बीचेस असणार आहे. म्हणजे उत्तर भारतातील राज्यांशी किंवा जे सेंटरचे राज्य आहे त्याचा काही संबंध येणार नाही, बरोबर. आता हे मी का सांगते का, तर तुम्हाला उत्तरापर्यंत पोहोचायला सोपं जावं म्हणून, म्हणजे आणि सोपं लक्षात ठेवण्यासाठी पण सोपं होतं या दृष्टीने. आता जे काही आपले जे राज्य आहेत ज्यांना समुद्रकिनारा लागलेला आहे त्यापैकी कोणकोणत्या राज्यांना नाही आहे, तर बघा महाराष्ट्रात एकही नाही आहे, गोव्यामध्ये पण एकही नाही आहे आणि इकडे वेस्ट बेंगॉलमध्ये एकही नाही आहे बीच. ठीक आहे, त्यामुळे महाराष्ट्रातलं ऑप्शन असेल, गोव्यातलं असेल आणि वेस्ट बेंगॉलचं असेल, तिथे लगेच त्या गोष्टी एलिमिनेट होतील. या गोष्टी लक्षात ठेवा. मी इथे क्रॉस क्रॉस ऑलरेडी केलेलं आहे. तर बघा, गुजरातमध्ये आहे शिवराजपूर बीच, दीवमध्ये आहे घोगला, कर्नाटकमध्ये दोन आहेत कासारकोड आणि पादुबिद्री. नंतर हे नंतर बघू कारण केरळचे जस्ट मिळालेले आहेत जानेवारीमध्ये. लक्षद्वीपमध्ये आहे मिनिकॉय, थंडी आणि कदमत. हां, मिनिकॉय, थंडी किंवा थुंडी आणि कदमत बीचेस. नंतर अंदमानमध्ये आहे राधानगर, तमिळनाडूमध्ये आहे कोवलम, पुदुचेरीमध्ये आहे इडन, आंध्र प्रदेशमध्ये आहे ऋषिकोंडा, ओडिशामध्ये आहे गोल्डन बीच. आता याच्यातले मी काही काही तुम्हाला शिकवते की लक्षात कसे ठेवायचे. आता हे तर लक्षात ठेवा, जे रिसेंटमध्ये मिळाले आहे ते केरळमधले आहे कप्पड आणि चाल, हे तर तुम्हाला लक्षात राहतील, याच्यासाठी ट्रिक्सची काही गरज नाही आहे. केरळमधले रिसेंट मिळाले आहे, जानेवारीमध्ये मिळाले आहे कप्पड आणि चाल बीचेस, हे केरळचे एवढे लक्षात राहतील. त्याच्यानंतर ऋषिकोंडा आंध्र प्रदेशचं आहे. ऋषिकोंडा कसं लक्षात ठेवणार, मी काय सांगितलंय, आंध्र प्रदेशवरून आंधी वादळ वगैरे लक्षात ठेवा. आंधी आंधी थांबवण्याची शक्ती कोणात, एखाद्या ऋषीमध्ये, ऋषीमुनींमध्ये असू शकते. ते पूर्ण त्यांच्यात पूर्वी खूप काही शक्ती असायच्या. तर मग आंधी थांबवण्याची शक्ती कोणामध्ये, तर ऋषीमुनींमध्ये. मग ऋषिकोंडा आंध्र प्रदेशचं, गोल्डन बीच ओडिशातले कसं लक्षात ठेवणार, ओडिशा, ओ गोल्डन बीच आहे असं लक्षात ठेवणार, असं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, ओह गोल्डन बीच ओडिशातला ओह लक्षात ठेवायचा आणि म्हणायचं बापरे गोल्डन बीच असं. ठीक आहे, राहील आंध्र प्रदेशचं लक्षात राहील. नंतर कशातलं लक्षात राहील, ओडिशातलं लक्षात राहील. त्याच्यानंतर बघा कप्पड आणि चाल लक्षात राहील केरळमधलं. नंतर बघा अंदमान आणि निकोबारमधलं राधानगर लक्षात ठेवा. राधानगर मला असं वाटतं हे लक्षात ठेवायला सोपं आहे, राधानगर. त्याच्यानंतर मिनिकॉय किंवा लक्षद्वीपमधले जे बेटं आहेत, इकडे आहे अंदमान निकोबार आणि इकडे आहे लक्षद्वीप. तर लक्षद्वीपमधले कोणते, मिनिकॉय, थुंडी आणि कदमत, तर हे पण लक्षात राहतील. त्याच्यानंतर बघा कर्नाटकचे लक्षात ठेवा कासारकोड आणि पादुबिद्री, कासारगोड का पादुबिद्री. नंतर पोंडिचेरीमधलं पुद्दुचेरीमधलं आहे इडन, इडन, ठीक आहे. दीवचं आहे घोगल घोगला आणि गुजरातचं आहे शिवराजपूर. ठीक आहे, राहतील हे लक्षात. मला नाही वाटत काही काही यांच्यासाठी मी ट्रिक दिले आहे, पण खूप देण्याची गरज आहे, लक्षात राहून जातील, ऑप्शन दिलेले असतात आणि सोपं पण आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे सगळे बीचेस पाहिले. बरं, एफ ई ई विषयी पण माहिती लिहून ठेवली आहे मी इथे. F E E the Foundation for Environmental Education establishment काय कधी आहे? नाईन्टीन एटी वनमध्ये कोपनहेगनला हेडक्वार्टर आहे. ठीक आहे, आणि बीचेस नसणारी राज्य कोणती आहेत? महाराष्ट्र, गोवा आणि इथे काय आहे? वेस्ट बेंगॉल. तर अशा पद्धतीने मला वाटतं तुमचे सगळे पाठ झालेले असतील. तर आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.